विमा वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट कालच आलेला आहे.
हां.
ते अपडेट म्हणजे येणाऱ्या 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे.
हां, हां.
आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वाटपासंदर्भात विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगलं जात आहे की <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा 25% मंजूर 5 जिल्ह्यामध्ये झालेला आहे.
हां. हां.
याचबरोबर राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा विमा भरपूर मंजूर झालेला आहे, परंतु अद्यापपर्यंत वाटप झालेलं नाही, बरोबर.
हां, बरोबर सर.
त्यामुळे शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे पीक विमा वाटपाची.
हां.
त्यामुळे पीक विमाच्या ह्या वाटपासंदर्भात वाटप झालं नाही म्हणून पीक विमा वाटपासाठी विमा कंपन्यांच्या विरोधामध्ये आंदोलनं विविध जिल्ह्यामध्ये सध्या चालू आहेत.
हं. हां, हां, बरोबर.
त्यामुळे हे आंदोलन थांबावी यांना आश्वासन देण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून पीक विमा संदर्भात आंदोलन करण्यात आलं.
हं. हो.
याचबरोबर अकोला जिल्ह्यामध्ये आंदोलन करण्यात आलं.
हां.
त्यामुळे 8 दिवसामध्ये पीक विमा वाटप करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
हां, हां.
त्यामुळे आपण जर पाहिलं तर हिंगोली असेल, नांदेड असेल, जालना असेल, परभणी असेल, याचबरोबर यवतमाळ असेल, या 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा मंजूर आहे.
हां. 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 हां.
राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी आपले वैयक्तिक क्लेम दाखल केले, ज्याच्यामध्ये बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी 10 लाख क्लेम दाखल केले आहेत.
हां.
याचबरोबर याच्यामध्ये आपण जर छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, अमरावती आहे, अकोला आहे, याचबरोबर आपण जर पाहिलं पुण्यश्लोक अहिल्यानगर आहे, बुलढाणा जिल्हा आहे.
हं.
मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केले आहेत आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून अद्यापर्यंत खरीप हंगाम 2024चा एकही रुपया पीक विमा वाटप झालेला नाही.
हां.
त्यामुळे हे पीक विमा वाटप व्हावा यासाठी विविध संघटनांच्या माध्यमातून आंदोलनं सुरू आहेत, शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा वाटपासाठी आंदोलनं सुरू आहेत.
हां.
त्यामुळे येणाऱ्या 8 दिवसामध्ये पीक विमा वाटप करण्याचं आश्वासन विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना किंवा आंदोलनकर्त्यांना दिलेलं आहे.
हां, हां.
आता बघणं महत्त्वाचं आहे, आता येणाऱ्या 8 दिवसामध्ये पीक विमा वाटप होतो का?
हां.
आता याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनसाठी पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे.
हं.
आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा अग्रिम मंजूर आहे.
हं.
आपण जर पाहिलं तर नांदेडमध्ये सुद्धा 500 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर आहे.
हं.
जालन्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. 350 कोटी रुपये परभणीमध्ये मंजूर आहे. परंतु सगळीकडे मंजूर आहे, परंतु वाटप विमा कंपनीच्या माध्यमातून अद्यापही सुरू झालेलं नाही.
हां, हां.
त्यामुळे हे आता येणाऱ्या 8 दिवसामध्ये वाटप होणार आहे अशा पद्धतीचं आश्वासन विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे.
हां.
त्यामुळे शेतकऱ्यांसाठी थोडीशी ही दिलासादायक बातमी म्हणावी लागेल.
तर सर, हे कोणकोणत्या जिल्ह्यांना हे विमा मिळणार आणि कोणते शेतकरी यामध्ये पात्र राहणार?
त्याच्यामध्ये <clears throat> याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेत का आणि ज्या शेतकऱ्यांचे क्लेम पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वाटप होणार आहे.
हां. हां. हां हां. आणि सर, हे कोणत्या पिकासाठी होणार आहे, समजा सोयाबीनासाठी?
<clears throat> आता ज्या जिल्ह्यामध्ये ज्या पिकासाठी अग्रिमची अधिसूचना आहे त्या पिकासाठी वाटप आणि ज्या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेम पात्र असेल तर त्या पिकासाठी, म्हणजे सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, मूग असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकासाठी ज्या शेतकऱ्याचा पीक विमा मंजूर झालेला आहे त्याचं वाटप होणार आहे.
हां. हां हां.
हां.
आणि सर, यायला काही करणं समजा करावे लागेल का समजा CSC केंद्रावरती?
नाही नाही, काही कुठे काही करायची गरज नाही.
हां.
आता शेतकऱ्यांना 8 दिवस प्रतीक्षा करावी लागेल. 8 दिवसाचं विमा कंपनीच्या माध्यमातून आश्वासन दिलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 8 दिवसामध्ये पीक विमा वाटप जमा करू, अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे.
हां.
आणि आता बघूयात की 8 दिवसामध्ये वाटप जर सुरू झालं तर आपण नक्कीच एक अपडेट देऊ.
हां हां हां. समजा हे पैसे DBTच्या माध्यमातून येणार सर?
हो, DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे.
हां हां हां. ओके ओके सर, शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
हो, धन्यवाद.